सध्याच्या निरोप समारंभात नाचगाणे याचे कार्यक्रम, दोन तीन वाक्य संबंधितांविषयी सांगणे, त्यानंतर खाणेपिणे, छायाचित्र काढणे, निरोपाचे फलक लावणे, संबंधितांना उचलून घेणे असे स्वरूप असते. मात्र तालुक्यातील बारागाव पिंपरी जवळ असलेल्या कापूसवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील प्रदीप पंढरीनाथ पाटील गुरुजी यांची तब्बल बावीस वर्ष प्रदीर्घ सेवेनंतर त्यांची जळगाव जिल्ह्यात बदली झाल्याने त्यांचा निरोप समारंभ अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीने साश्रू नयनांनी साजरा झाला. मूळ जळगाव येथील रहिवासी असलेले पाटील कुटुंब गेल्या अनेक वर्षांपासून सिन्नर तालुक्यात वास्तव्य आहे. त्यातील प्रदीप पंढरीनाथ पाटील यांची जन्म व कर्मभूमी असलेल्या बारागाव पिंपरी जवळील कापूसवाडी येथे त्यांनी सुरुवातीला विना मोबदला येथील जिल्हा परिषद शाळेत ज्ञानदानाचे काम केले. सन दोन हजार दोन मध्ये अगदी खडकाळ जमिनीवर त्यांनी स्वखर्चातून वृक्ष लागवड करत परिसर हरित केले. लहान मुलांमध्ये शाळेची गोडी निर्माण करून दिली. परिसरात नंदनवन फुलवले. त्यात त्यांना कापूसवाडी येथील ग्रामस्थांची देखील खंबीर साथ मिळाली. त्यांच्या वागणुकीतून सर्व विद्यार्थ्यांना ते अगदी गुरु व पालक समान वागणूक मिळाली. त्यांना कुठल्याही प्रकारचा शासन लाभ मिळाला नाही. त्यांना मिळेल त्या मानधनावर त्यांनी ज्ञानदानाचे पवित्र कार्य सुरूच ठेवले. त्यांनी त्यांच्या बावीस वर्षाच्या कार्यकाळात असंख्य विद्यार्थ्यांना उंच शिखरावर नेऊन ठेवले. दोन हजार दोन ते दोन हजार चोवीस पर्यंत असा सुमारे बावीस वर्ष कार्यकाळ एका शाळेत घालवल्यानंतर त्यांची जळगाव येथे बदली झाल्याने ग्रामस्थ व माजी विद्यार्थी तसेच सहकारी शिक्षकांकडून शनिवार दिनांक तेवीस मार्च त्यांचा अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीत निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी त्यांचे स्वागत देखील फुलांच्या वर्षावाने करण्यात आले. यावेळी अनेक विद्यार्थी, ग्रामस्थ, माजी विद्यार्थी यांचे डोळे पाणावलेले दिसत होते. त्यामुळे काही काळ कार्यक्रमात अतिशय भावूक क्षण अनेकांना अनुभवास मिळाले. त्यात शाळेतील एका शिक्षकाचे अन्य जिल्ह्यातील शाळेत स्थानांतर झाल्यामुळे ते शिक्षक शाळेतील अन्य शिक्षक आणि विद्यार्थी यांचा निरोप घेताना दिसत होते. त्यांनी शाळेच्या भूमीला हात लावून नमस्कार केला. यावेळी शाळेतील सर्वच विद्यार्थी पटांगणात उपस्थित होते. कोणी पाटील सरांना हार घालून, कोणी पुष्पगुच्छ तर कोणी भेटवस्तू देऊन हुंदके देत त्यांना वाकून नमस्कार करत होते. काहींनी तर त्यांना आलिंगन दिले. शिक्षक सर्वांना भेटून शाळेच्या मुख्य मार्गावर येईपर्यंत विद्यार्थी आणि अन्य सहकारी शिक्षक हमसून हमसून रडत होते. ते शिक्षक मुख्य प्रवेशद्वाराजवळ आल्यावर सर्वजण मोठ्या मोठ्याने रडू लागले. यावेळी त्यांना निरोप देताना अनेकांनी त्यांच्या जुन्या आठवणींना उजाळा देताना पाटील सर देखील भावूक होत होते. मात्र स्वतःला सावरत ते या निरोप समारंभाला सामोरे गेले. सध्याच्या शिक्षकांप्रती थोडाही आदर नसणाऱ्या आणि केवळ शाळेत शिकवण्यापुरता शिक्षकांशी संबंध असणाऱ्या काळात शिक्षकांच्या निरोप समारंभाला एवढा जिव्हाळा अनुभवास मिळेल हे अत्यंत वेगळंच उदाहरण आहे. या शिक्षकाने शाळेतील बावीस वर्षाच्या कार्यकाळात खरी संपत्ती मिळवली.
यातून केवळ शिक्षक विद्यार्थी नव्हे तर अन्य शिक्षकांसमवेतही त्यांनी आपुलकीचे संबंध निर्माण केले. विद्यार्थ्यांना शिक्षणात रस निर्माण करून त्यांना प्रेमभावाने आपलेसे केले. स्वतःचे वर्तन शिस्तप्रिय आणि प्रेमभावपूर्ण ठेवले तर साहजिकच इतरांवर, अन्य विशेषतः देशाच्या भावी पिढीवर त्याचा परिणाम होतो. हे प्रदीप पाटील गुरुजी यांच्या उदाहरणातून शिकता येते. अन्यथा शिक्षकांची टिंगलटवाळी, नक्कल आणि अवमान करणारे बहुसंख्य विद्यार्थी असणाऱ्या सध्याच्या पिढीत इतका पालट झाला नसता. हे शिक्षक केवळ शिक्षकांसह सर्वांसाठीच आदर्श आहेत. म्हणूनच त्यांच्या निरोप समारंभावेळी शालेय समितीचे अध्यक्ष कैलास उगले, उपाध्यक्ष सागर वाणी यांसह पाटील सर यांचे सहकारी शिक्षक Hamre madam, Suresh Ugale sir, Sachin Dhengale, Khanderao Sanap sir, Balasaheb Sanap sir, Nivrutti Pawar sir, शालेय समिती सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच सदस्य, कापूसवाडी व बारगाव पिंपरी येथील ग्रामस्थ, शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हणजे शासकीय नोकरी करत असताना अलीकडच्या काळामध्ये मान सन्मान मिळवणं आणि एखादा कर्मचारी ज्या वेळेला बदली होऊन दुसऱ्या ठिकाणी जातो याचा अनुभव मी स्वतः घेतला आहे आणि त्याला कारण पण आहे आणि सरांचं पण एक कारण आहे जी मी दोन मिनिटापूर्वी मला आठवलं. त्यांची माझी रास एकच आहे, मी परेश आणि ते प्रदीप. बावीस जून दोन हजार तेवीस रोजी माझी दातली ग्रामपंचायतीतून बदली झाली आणि एक जवळपास एक दशकच फक्त मी होतो. सरांनी जवळपास दोन तप आपल्या शाळेला योगदान आपलं दिलेलं आहे. आणि ज्या वेळेला एखादा कर्मचारी गावामध्ये कुटुंबातली सदस्यांसारखा वागतो आणि त्यावेळेला निश्चितच गाव त्याला डोक्यावर घेतल्याशिवाय राहत नाही. सेवा करताना नोकरी हा एक वेगळा विषय असतो, त्याचं मूल्यमापन हे आपले ग्रामस्थ किंवा आपले सर्व समाज याची दखल घेत असतो. सरांच्या बदलीने निश्चित आपल्याला आनंद पण झाला आणि दुःख पण झालं, कारण आपल्या शाळेवर ज्यांनी अतोनात प्रेम करून जी पिढी घडवण्याचं मोठं योगदान त्यांनी दिलं, शिक्षण क्षेत्रामध्ये अलीकडे अनेक बाजार झालेला आहे, आपण बघतो आहे. काम करून लोकांबद्दल लोकांच्या मनामध्ये एक चांगलं स्थान त्यांनी या ठिकाणी निर्माण केलेलं आहे.
आज जर बघितलं तर एका डोळ्यात आसू आणि एका डोळ्यात हसू. हसू याबद्दल की एवढ्या दिवसाचा आपला मित्र आपल्याला सोडून जातोय, की तो आपल्याला आता इथं दररोज आमची गाठभेट व्हायची ती आज होणार नाही. आणि हसू यासाठी की तो आज त्याच्या गावाजवळ जातोय, त्याच्या जे आईवडील आहे त्या आईवडिलांची त्यांना सेवा करता येईल या हिशोबाने त्यांची आज या ठिकाणी निरोप समारंभाच्या निमित्ताने उपस्थित आपण या ठिकाणी झालेलो आहोत.
पाटील सरांचा विचार केला तर आमचे जवळपास चाळीस वर्षांची मैत्री आहे. चाळीस वर्षापासून आम्ही या ठिकाणी आहोत. जर सरांचं म्हणजे मी असं व्यक्त करू शकत नाही, इतकं आहे की मी माझी मुलगी जरी बघायला गेलो, मला पत्नी बघायला गेलो तर आम्ही दोघंच बरोबर गेलो होतो. इतकं प्रेम आणि इतकं अतूट नातं आमचं आहे. आणि या अशा माणसाला आता आपण म्हणजे आता तो आपल्याला पासून थोडा लांब गेलाय तरी सुद्धा काय हरकत नाही. सरांनी सरांनी इथं ज्यावेळेस शाळा सुरू झाली, आपण इथं बघितलं तर पहिलं सगळं खडक होता. या खडकावर सरांनी बाग फुलवलेली. या खडकामध्ये सरांनी एवढे सगळे रोपटे लावलेले, झाडं, सगळी शाळा, म्हणजे ज्या वेळेस इथं हजर झाले तेव्हापासून तर आजपर्यंतचा मी या गोष्टीचा साक्षीदार आहे.
माझी सुरुवातीची सेवा पण सरांसारखी त्र्यंबक आणि इगतपुरी तालुक्यात झालेली आहे. पण जेव्हा आम्ही सोबत काम करत होतो तेव्हा सर- सरांचं जे आदर्श काम आहे त्यांच्याकडून आम्ही बरेच कामं शिकलेलो. हे गुण त्यांच्यामध्ये खूप भिनलेले आहे. सरांचे वडील पण शिक्षक होते आणि त्यांनी आपल्या गावामध्ये चांगलं काम करून त्यांना घडवलेलं आहे. आणि तुमच्या गावाचं देखील मोठेपण आहे, कारण ही शाळा आहे कापूसवाडीची वस्ती शाळा होती आणि वस्ती शाळेमध्ये काम करण्यासाठी आपल्या स्थानिक उमेदवारांना प्र- प्रथम प्राधान्य होतं, परंतु तुमच्या गावकऱ्यांचं देखील खूप मोठं मन होतं आणि तुम्ही सर्वांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्याचं कौशल्य आणि गुण त्यांच्यामध्ये असल्यामुळेच आज आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहात. कारण आपण सर्वांना जरी आज निरोप समारंभ म्हणत असेल, परंतु आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये त्यांना आपण कधीच निरोप देऊ शकत नाही. एखादी चांगली व्यक्ती आपल्या जीवनात आल्यानंतर आपण तिला कधीच विसरू शकत नाही.
बी कायद्याच्या जगातली कधी, पण जीवनातील कायद्याची पद्धत मात्र तुमची होती साधी. आयुष्यभर तुम्ही प्रयत्न केले आदर्श विद्यार्थी घडवायचे, त्यात नाव यावे म्हणून माझेही प्रयत्न असायचे. सर, तुमच्या शब्दांचे काळजावर वार होत होते, पण ते शब्द जीवनातील युद्धात लढण्याचे बळ देत होते. सर, तुमच्याविषयी खूप काही लिहायचं होतं माझ्या आयुष्याच्या डायरीत, पण अक्षरच सापडत ना मला तुम्ही शिकवलेल्या बाराखडीत. सर, तुमच्या प्रत्येक गोष्टीत मी माझे आदर्श मानतो. तुमच्यासारखे जगलो तर जीवन यशस्वी होईल हे सांगतो. सर, कितीही काळोख दाटला तरी सूर्याचं तेज मिटत नाही, कितीही काळोख दाटला तरी सूर्याचं तेज मिटत नाही, कितीही आभार मानले तरी शिक्षकाचे उपकार फिटत नाही. आज आपल्या सरांची बदली होत असताना माझ्या मनात एक विचार आला की सरांना आज काहीतरी गुरुदक्षिणा द्यावी, पण गुरुदक्षिणा म्हणून द्यायचं तरी काय? सरां पहिल्यांदा माझ्या मनात विचार आला की सरांना एक पैशाचं पाकिट देऊया, पण ज्यांनी लक्ष्मीपेक्षा सरस्वतीच्या आराधनेला प्राथमिकता दिली त्यांना पैसे द्यावे तरी कसे? त्यानंतर मनात एक दुसरा विचार आला की एखादी भेटवस्तू द्यावी, पण ज्यांनी संस्कारातून मुलांचे जीवन एक सुंदर वस्तू, केवढं भाग्य असतं ना जेव्हा ती आपल्या आयुष्यात येतात व आपल्या वाट्याला येतात व ते आपले असतात. ओके, बाय बाय. या सोहळ्यातच नाही तर विद्यार्थ्यांच्या पाठीवर शाबासकी थाप देत ज्ञानवंत करणाऱ्या व आयुष्यभर इतरांना मार्गदर्शन करून प्रोत्साहन देणाऱ्या शिक्षकांच्या प्रामाणिक कार्याचा गौरव आहे.
वरतून इतके कडक दिसतात तसे ते मनाने हळवे सुद्धा तितकेच आहे, प्रेमळ सुद्धा तितकेच आहे. आणि त्यांचं ज्या माणसाकडे नेतृत्व असतं ना त्याला थोडं कडक व्हावंच लागतं, त्याच्याशिवाय कारभार चालत नाही. तर असे पाटील सर, आता असा त्यांचा कार्याचा लेखाजोखा आहे. मर्यादित वेळेमुळे मी तो आवर ब्लेझर घेऊ माझ्याकडे होतं आणि सरांना म्हटलं सर आपण कार्यक्रमाला ब्लेझर घालू, आपल्या शाळेत छान वाटतं. सर म्हटले हो मला पण आवडतं, आपण घेऊ, शिवून घेतो म्हणे. परंतु असं झालं की काही अडचणींमुळे राहून गेलं आणि नंतर घेऊ म्हटलं तर आमच्या सरांनी काय जिल्हा बदलीचा अर्ज टाकावा आणि त्यांची जिल्हा बदली परमेश्वराने लवकर मंजूर करावी. म्हणजे हा त्यांचा नशिबाचा चांगला भाग म्हणावं की आपला दुर्भाग्य म्हणावं हे मला समजत नाही. परंतु असो, आता गुरुजी आणि मावशींची म्हणजे आईंची त्यांच्या सेवा करणं पण गरजेचं आहे.
सरांनी मला ए टू झेडपर्यंत भिंतीवर लिहिलेलं ए बी सी डी वाचायला लावली. सरांना माहीत होतं कईला म्हणजे जम हिला जमणार, पण मी घाबरत होते, ती वाचायला घाबरत होते, माझ्यात तेवढी डेअरिंग नव्हती, तेवढा आत्मविश्वास नव्हता. आणि सरांना माझ्यातला आत्मविश्वास जागा करायचा होता. तर सर सरांनी मला आधी एकवीस छड्या दिल्या, एकवीस छड्या दिल्या. सर बोलले तू जर तेवढं जर पूर्ण वाचलं तू तर मला बेचाळीस छड्या देशील. <laughs> आणि आधी मग एकवीस छड्या मला सरांनी दिल्या, मी रडले आणि मी त्या म्हणजे तो राग व्यक्त करण्यासाठी ते पूर्ण वाचून दाखवलं. आणि सरांनी म्हणजे त्यांच्या शब्दाला मान देऊन मला बेचाळीस छड्या त्यांनी मला द्यायलाच लावल्या त्यांना, आणि त्या त्यांनी घेतल्या पण. <laughs> म्हणजे अजून पण मला तो क्षण आठवतोय, म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे आता म्हणजे आज मी जे काय आहे ते त्यांच्यामुळेच आहे. आणि जे माझे गुरुवारी आहे आणि गुरुवारी आणि तेवढं बोलून मी.
दोन हजार दोन ते दोन हजार चोवीसपर्यंत त्यांनी या शाळेत सेवा केली आणि या शाळेचं योगदान या शाळेसाठी दिलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचे एकदम आभार मानतो.
नमस्कार. आज आपले पाटील सर यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम. त्यांनी जे केलंय ते खूप म्हणजे असं अप्रतिम आहे. इथं काहीच गोष्टीची उणीव ठेवलेली नाही आणि त्यांनी पण काही गोष्टीची कधी आम्हाला मदत लागली तर त्यांच्याकडून अपेक्षा आहे की त्यांनी कोणत्याही गोष्ट काही झालं, कोणत्याही आम्ही विचारलं काही शंका तर ते सांगतील अशी अपेक्षा आहे.
<laughs> नाही, ते आहेच. आणि पुढील त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा आमच्या सर्व कापूसवाडीच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने देतो आणि थांबतो.
मला चिंता पडलेली होती की तास दोन तास आपला कार्यक्रम चालणार आहे, उन्हाळ्याचा वेळ आहे, काही मंडप त्या ठिकाणी असेल का नाही. सावली तर आपण केलेली होती, पण ती सावली आता या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पुरेशी नव्हती. एवढा मोठा स्टेज या ठिकाणी देतील, एवढा मोठा फोटो माझा या ठिकाणी लावतील, एवढ्या महिला या ठिकाणी माझ्या भगिनी या ठिकाणी येतील, अशी मला मनात कधीच असं वाटलं नाही. मात्र ज्या दिवसापासून माझी बदली झाली, तीस डिसेंबर दोन हजार तेवीस ऑनलाईन बदलीचा आदेश माझ्या कानावर पडला, त्या दिवसापासून मी कदाचित माझ्यावर भविष्यामध्ये एखादं संकट येईल त्यावेळेस रडू शकत नाही, परंतु त्या दिवसापासून दोन महिन्यापासून मी माझी कापूसवाडी शाळा सोडून जाणार आहे याचं दुःख मला त्या दिवसापासून सारखं मनामध्ये ते दुःखाचे अश्रू माझे सारखे चालू आहे. कधी एकटा बसून कोपऱ्यात रडतो आणि असा हा प्रसंग माझ्यावर येईल ही मला शंका नव्हती. जे माझे बंधू समान व्यक्ती होत्या त्यांनी मला शिस्त शिकवली, त्यांच्याकडे बघायचो आणि शिस्तीत राहायचो. सागर भाऊ तर नेहमीच उदाहरण आहे, त्यांच्याकडे पाहिलं का मी शिस्तीत राहणार. आपण सर्वांनी ज्याप्रमाणे मला सहकार्य केलं त्याप्रमाणे मी गेल्याची उणीव हांबरे मॅडमांना जाणवणार नाही, चौरे मॅडमांना जाणवणार नाही, अशी मी आपणा सर्वांकडून आशा बाळगतो. असं काही वाटलं तुम्ही मला फोन करा. जरी जळगावला असलो तरी देखील इथं माझे मित्र आहेत, कोणत्याही प्रकारची उणीव आपल्याला भासणार नाही. मला आज असं वाटायला लागलं की मी आजच रिटायर झालेलो आहे आणि माझ्या भागात गेल्यावरही माझा असा कार्यक्रम होईल की नाही याची मला काही त्याची वाटत नाही मला की नाही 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 तिथं एवढं मी करू शकेल. आपण सर्वांनी अतिशय छान या ठिकाणी माझा निरोपाचा कार्यक्रम केला, त्याबद्दल माझ्या परिसरातील सर्व माता भगिनी, सर्व पिता समान नागरिक, बहिणी समान ताई, भावा समान बंधू, आपणा सर्वांचे, माझ्या बालगोपाळांचे मी आपणा सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.